हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन रेसिपीमध्ये. हे बघा, ह्याचा आवाज ऐका आणि नंतर तुम्हाला हे कशाचे डोसे बनवलेत ते सांगते.
पाहू शकता किती मस्त एकदम पापडसारखं कुरकुरीत असं झालंय. हे बघा, हे पाहू शकता तुम्ही. आता ह्याला मी तोडून दाखवते आणि आवाज पण ऐका तुम्ही. हे बघा किती क्रिस्पी झालंय.
खूप मस्त आणि खूप कुरकुरीत होतात आणि अगदी घरातल्या साहित्यामध्येच, आणि न आवडणारे सुद्धा खूप आवडीनं खातील. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया वेळ न घालवता. हे बघा, हे मी दीड कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे. या मेजरच्या कपाने दीड कप घेतलं आहे. तुम्ही कुठल्याही वाटीच्या मे मापाने दीड वाटी कप दीड वाटी पीठ घेऊ शकता. ज्वारीचं हे पीठ चाळून घेतलेलं आहे मी. आणि एक मीडियम आकाराचा कांदा चिरलेला, हिरवी मिरची, लसूण, जिरं वाटलेलं आहे आणि ते अद्रक पण वाटलेलं आहे. हे पांढरी तीळ एक चमचा, चवीनुसार मीठ आणि पाच सहा काळी मिरी वाटलेली आहेत. हे असं आहे आपलं साहित्य आणि खूप कमी साहित्यात आणि खूप कुरकुरीत असा डोसा तयार होतो. हे बघा, आपलं किती साहित्य कमी साहित्यात बनणार आहे. चला आता एका भा पातेल्यामध्ये व्यवस्थित हे आपलं जे ज्वारीचं पीठ घेतलेलं ना आपण ते टाकून घेते व्यवस्थित. आणि त्यामध्ये सर्वप्रथम आपण हिरवी मिरची घालूया. हिरवी मिरची, आलं, लसूण, जिरं घालून जिरं घालून वाटलेली हिरवी मिरची आहे आणि अद्रक बाजूला होतं ते, आणि काळी मिरीची पूड घातली आहे. पांढरी तीळ आणि तिळेमुळे तर आणखीनच पौष्टिक बनतं. मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, कांद्यामुळे खूप मस्त फ्लेवर येतो, त्यांचा क्रंची क्रंचीनेस आहे तो खूप मस्त येतो. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. हे सर्व कोरडे जिन्नस व्यवस्थित आपण चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. आणि नंतर यामध्ये मी एक कप पाणी टाकून पळीच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. आणि परत एक कप पाणी वापरते आहे. आणि व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आपल्याला हे पीठ, गाठी न होऊ देता. हे तिसरं कप पाणी आहे.
आतापर्यंत तीन कप पाणी वापरले आणि व्यवस्थित याला गाठी न होऊ देत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. यामध्ये दही, इनो किंवा अजिबात याला आपल्याला क सोडा किंवा काहीच वापरायचा नाही आहे. चार कप पाणी वापरले इथे मी. हे बघा, अशा पद्धतीने जसं आपण ताक ज्या कन्सिस्टन्सीमध्ये बनवतो पातळ असं, त्याच टाईपमध्ये आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आणि नंतर ना चवीला मीठ थोडं कमी पडलेलं म्हणून मी मीठ टाकलेलं. इकडं तवा हाय हीटवर पहिलं गरम करून घेतला आणि नंतर ना लो टू मीडियम फ्लेमवरती आपला डोसा भाजून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित कडेच्या साह्याने म्हणजे ज तव्याच्या कडेकडून मध्यभागात आपल्याला असं पसरवून घ्यायचा डोसा. थोडंसं तेल टाकून याच जेव्हा डोसा आपला पूर्ण वरच्या साईडने कोरडा होईल तेव्हा आपल्याला थोडंसं तेल टाकून याच्या साईडच्या कडा सैल करून घ्यायच्यात. जेव्हा तुमचा डोसा आपोआप भाजेल ना, खालच्या साईडनं भाजेल तेव्हा तुमच्या जी साईडची ही साईड आहे ती खूप आपोआप असा खू सुटते आणि डोसा पलटायला खूप मदत होते. जर तुम्हाला अजिबातच वेळ नसेल तर तुम्ही दोन्ही साईडने डोसा भाजून घेऊ शकता. डोसा तसं तर एकाच साईडने भाजतात, पण लो फ्लेमवरती भाजायला लागेल आपल्याला. जर तुम्हाला एकाच साईडने डोसा जर भाजायचा असेल ना तर लो फ्लेमवरती भाजून घ्या. हे बघा, दुसरा प पण डोसा त्याच पद्धतीने एक थोडंसं पाणी शिंपडलं आणि थोडं तेलाने ग्रीस करून नंतर आपलं बॅटर व्यवस्थित असं पसरवून घेतलं आहे आणि सेम त्याच पद्धतीने व्यवस्थित असं डो आपल्या डोसाचं बॅटर पसरवून घेतलं आहे मी. बघा किती मस्त जाळी पडली आहे आणि खूप पौष्टिक असा नाश्ता आहे. ज्याला डायबिटीज ज्या लोकांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी तर हा उत्तम नाश्ता आहे. आणि मुलं जे भाकरी खात नाहीत ते सुद्धा खूप आवडीनं खातील हे नाश्ता. बघा किती मस्त कलर आणि किती मस्त सुंदर असं टेक्स्चर आलं याला. दिसायलाच किती कुरकुरीत आणि असं जाळीदार दिसतंय. किती ते म्हणजे ता ना डाळ भिजवायची आहे ना तांदूळ ना डाळ तांदूळ भिजवायची, त्याला वाटायची आणि आंबवण्याची प्रोसेससुद्धा करायची गरज नाही. खूप मस्त आणि कुरकुरीत होतात डोसे. हे बघा, तिसरा पण डोसा मी त्याच पद्धतीने पसरवून घेते. आणि तुम्हाला वाटलं जास्त असं जाळी जास्त पसरली आहे तर तिथे थोडं तुम्ही पीठ पसरवून घ्या, पण जिथे छोटे छोटे असं होल दिसत आहेत तिथे प पीठ टाकून नका घेऊ, कारण ही जाळी पडणारच झाली असं. कारण आपलं जे बॅटर आहे ते डोसाचं बॅटर टाईप झालं, त्यामुळे ही जाळी पडल्यावरच आपले डोसे मस्त कुरकुरीत होतात. हे बघा किती मस्त निघतात ना डोसे, एकच नंबर झालेले आणि खायलाही खूप म्हणजे काय झालेलं ना, पोट भरतंय पण मन नाही भरत आहे असं झालेलं हे डोसे खाऊन. इतके मस्त आणि चवीला तर एकच नंबर. त्यातली मिरचीची टेस्ट, कांद्याचा फ्लेवर, परत जे अद्रक टाकलेलं त्याचा मस्त असा फ्लेवर खूप मस्त लागत होते. आणि नक्की ट्राय करून बघा, आवडल्यास लाईक.